जय हिंद. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा शासन निर्णय काढलेला आहे आणि त्या शासन निर्णयाद्वारे तीन ज्या सोयीसुविधा आहेत त्या सोयीसुविधांचा लोकसेवा हक्क कायद्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत असेल, नगर परिषदा असतील यांच्या अंतर्गत राहणाऱ्या नागरिकांसाठी तो अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय ठरणार आहे. कारण आपल्या नित्य दिनचर्येमध्ये तीन महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे रस्त्यावरती पडलेले खड्डे असतील, दुसरं आपल्या रस्त्याला असणाऱ्या गटार लाईन्स असतील, त्याच्यावरती असलेली झाकणे असतील आणि तिसरं म्हणजे आपल्या आजूबाजूला असणारी स्वच्छता असेल. या तीनही सेवांचा समावेश या कायद्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि सत्तावीस नोव्हेंबर नंतर एक महिन्याच्या आतमध्ये या सगळ्या सोयीसुविधांसाठी एक कालमर्यादा निश्चित करून देण्यात आलेली आहे. म्हणजे जर रस्त्यावरती खड्डे पडलेले असतील ते बुजवण्यासाठी आपण पुराव्यासाठी म्हणजे पुराव्यासह जर अर्ज केला जिओ टॅग केलेल्या फोटोंसहित तर पाच दिवसामध्ये संबंधित अधिकारी यांनी ते खड्डे बुजवायचे. जर ते बुजवले नाहीत तर आपल्याला माहिती अधिकारासारखंच लोकसेवा हक्क आयोगामध्ये अपिलाची तरतूद आहे आणि तिसऱ्या अपिलामध्ये जर त्या अधिकाऱ्यांनी त्या कालमर्यादेमध्ये ते काम केलं नाही तर पाच हजार रुपये दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. गटारीवरची झाकणे जे आहेत त्याच्यासाठी सुद्धा पाच दिवस दिवस दिलेले आहेत आणि शहरात स्वच्छता ठेवण्यासाठी एक दिवस दिलेला आहे. तर अतिशय महत्त्वाचा असा शासन निर्णय हा पुढील काळात आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. धन्यवाद.